आणि ती उघडणार. आणि आता मी काय करतो, सगळं गप्प बसा. बायको कशी दरवाजा उघडते बघा. भागे भागे भागूबाई दार उघड ग, झाली माझी दशा न भागूबाई, दार उघड ग, झाली माझी दशा. भागे भागे दार उघड ग, झाली माझी दशा. हाटेलात गेलो घाई घाई, हाटेलात गेलो घाई घाई, जे काय दिसल ते गड्या मी खाई. हॉटेलवाला माझ्याकडे पाही, पण खिशात पैसा नाही. खाऊन खाऊन झालो बेजार, वकलो डसा डसान. भागे भागे दार उघड ग, झाली माझी दशा न भागूबाई, दार उघड ग, झाली माझी दशा.
ते टोपण काढ ग.
ए भागे खा खा खा. हॉटेलवाल्यानी कंप्लेंट दिली, हॉटेलवाल्यानी कंप्लेंट दिली, केस फौजदार चौकीवर गेली, केस फौजदार चौकीवर गेली. केस फौजदारच्या लक्षात आली, त्यांनी बुटाची ठोकर दिली. त्यांनी बुटाची ठोकर दिली. मारून मारून केला बेजार, झाली माझी ठक ठक. भागे भागे दार उघड ग, झाली माझी भागूबाई, दार उघड ग, झाली माझी दशान भागूबाई, दार झाली माझी दशा हो. त्या नशेत धरली मी सडक, त्या नशेत धरली मी सडक, चार पोरींना दिली मी धडक, चार पोरींना दिली मी धडक. त्या पोरी होत्या लई कडक, त्या पोरी होत्या लई कडक, त्यांनी चपला मारल्या बिनधडक, त्यांनी चपला मारल्या बिनधडक. मारून मारून केला बेजार, उतरून गेली छान भागे भागे दार उघड ग, झाली माझी दशा. भागूबाई दार उघड ग, झाली माझी दशा.
घ्या घ्या, धीराचं घ्या, लवकर लवकर उतरून.
भागे, माझी रस्त्याने अशी दशा झाली. तुझ्या पाया पडतो, तुझ्या आई बापाच्या पाया पडतो. आता मी ह्या पुढे दारू सोडणार. अगं सोड ग, दरवाजा उघड ग, माझं अंग सुजलंय मार खाऊन. पटकन दार उघड. खरोखर तुझ्या आणि माझ्या बापाची शपथ, दार उघड, यापुढे दारू पित नाही.
खरंच.
बायको म्हणली, एवढा प्रामाणिकपणे शपथा खातोय, एकदा आज घरात घेऊन बघाव.
होय होय.
दरवाजा उघडला. उघडताना गुपचूप नाही उघडली. दरवाजा उघडल्या उघडल्या काय केलं तिने माहिती आहे? दरवाजा उघडला, तिने मला नमस्कार केला,
वा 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 वा.
माझ्या पायावर पडली.
रामकृष्ण हरी.
आणि काय म्हणली माहितीये का?
बोला.
हळूच नाचायला लागली. नाचत नाचत काय बोलली माहितीये का? माझ्या नवऱ्याने सोडली या दारू, बाई देव पावलाय. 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 हा, नवस पावला, दारू सोडली.
होय होय.
काल शपथ घेतली.
होय.
आता मी आजच्या गावावरून निघालो पंढरपूरला.
होय.
ज्ञानेश्वर माऊली.
कट करा, लय मोठा होतो.